आई वडिलांची जरी परिस्थिती नव्हती तरी संपूर्ण कुटुंबाला, मग एक मुलगा असो, दोन असो, तीन असो वा चार असो, सगळ्यांना एकत्रितपणाने वाढवलं त्या आईनं, त्या वडिलांना. मग आज जर त्यांना सांभाळण्याची वेळ आली तर त्यांच्या सांभाळण्यात आम्ही का वाटणी करून घेतो सांगा ना. अरे कोर्टामध्ये केसेस चालू आहेत आई वडिलांना सांभाळण्याबाबत. लहानपणी मुलं रडायची, आई माझी आहे, माझी आहे, माझी आहे म्हणून, आणि आज तीच मुलं म्हणतात आई तुझी आहे, तुझी आहे, तुझी आहे म्हणून. काहीच महत्व नाही राहिलं का हो त्या आईचं? एका कुटुंबानं महिन्यातले पंधरा दिवस आई वडिलांनी थोरल्या मुलाकडे जेवायचं आणि महिन्यातले पंधरा दिवस धाकल्या मुलाकडे जेवायचं असा नियम केला. ज्या आई वडिलांनी हाडाची काडी करून, रक्ताचं पाणी करून मुलांना एकत्रित वाढवलं, आज त्या आई वडिलांना खायला घालण्यासाठी पोरांनी वाटणी केली. महिन्यातले पंधरा दिवस थोरल्या मुलाकडं आणि महिन्यातले पंधरा दिवस धाकल्या मुलाकडं. पण वाईट तर याच वाटत होतं की ज्या दिवशी एकतीसचा महिना यायचा आणि त्या एका दिवसाकरिता आई बापाला उपाशी झोपावं लागायचं. सांगा, आज ज्यावेळी समाजात आम्ही विविध क्षेत्राच्या विविध गावांमध्ये विविध क्षेत्रांमध्ये कार्यक्रमाला जातो, एक गोष्ट लक्षात येते. मी मुलांना नावं ठेवत नाहीये, मी फक्त वस्तुस्थिती जाणून देण्याचा प्रयत्न करते. एक मुलगी समाजात उभी राहिली, एक मुलगी समाजात उभी राहिली आणि त्या पोरीनं सांगितलं, ताई तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे, जर आई वडिलांना सांभाळण्याची जबाबदारी मुलींजवळ दिली असती तर समाजात एकही वृद्धाश्रम उभा राहिला नसता. तुम्ही आत्ता टाळ्या वाजवल्यात, पण पुढे ऐका. पोरीनं सांगितलं एकही वृद्धाश्रम उभा राहिला नसता जर मुलींजवळ आई वडील सांभाळायला दिले असते. ताईला सांगितलं, ताई अगं जर त्याच मुलीनं आपल्या सासू सासऱ्यांना आई वडिलांसमान मानलं असतं ना तरी सुद्धा समाजात वृद्धाश्रम उभा राहिला नसता.
कुठेतरी आमच्या विचारांना बदलण्याची गरज आहे. स्वतःचे आई वडील स्वतःचे आणि नवऱ्याचे आई वडील आई वडील नाहीत का हो? आज बहुतांश आई वडील लग्न झाल्यानंतर घराच्या बाहेर निघले जातात, बरोबर? मग असं काय घडतं लग्नानंतर की आई वडिलांना वेगळं निघावं लागतं का? करत असतील थोडीशी कुरकुर, ऐकून घ्या, कारण त्यांनी जे कष्ट केलेत ना कुटुंबासाठी, जगात दुसरं कुणीच करू शकत नाही. एका वृद्धाश्रमाच्या बाहेर एक आई रडत होती. मी सहज विचारलं, म्हणलं आजी आजी काय झालं, तुम्ही रडताय का? त्या आजीनं सांगितलं, ताई चार वर्ष झालं या वृद्धाश्रमात मी राहते, माझ्या मुलाचं पत्र आलंय आणि त्या पत्रामध्ये माझा बाळ लिहितोय, आई तुला घेण्यासाठी मी उद्या येणार आहे, तुझ्यासाठी मी खाऊ आणणार आहे, तुझ्यासाठी नवीन साडी आणणार आहे आणि आई तुला घेऊन जाण्यासाठी मी येणार आहे. मी म्हटलं आजी ही तर किती आनंदाची बातमी आहे, तुमचा मुलगा चार वर्षांनी तुम्हाला भेटायला येतोय, घ्यायला येतोय, तुम्ही हसलं पाहिजे, तुम्ही रडताय का? त्या आजीने जे उत्तर दिलं ना ते ऐकून माझ्याही डोळ्यात पाणी तरळलं. ती आई सांगते, ऐका ताई, ताई आनंद तर मलाही झाला होता हे पत्र वाचून, पण हे पत्र आत्ताच नाही, सहा महिन्यांपूर्वी आलं होतं. सहा महिने झाले रोज या बाकडावरती बसून वाट बघते माझ्या बाळाची. आज नाही आला उद्या येईल, उद्या नाही आला परवा येईल, माझा बाळ मला भेटायला नक्की येईल. अरे पोटात अन्नाचा कण नाही घातला त्या आईनं, रोज वाट पाहते बाळाची. खरी अर्थानं इतका तिरस्कार करू नका त्या आई वडिलांचा. आज एक उपक्रम मी तुमच्या समोर आणला. ज्यांच्याजवळ आई वडील आहेत, कार्यक्रम संपल्यानंतर घरी जा आणि घरी गेल्यानंतर फक्त त्या एकदा आईच्या चेहऱ्याकडे बघा, तिच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या दिसतील आणि त्या सुरकुत्यांमध्ये तुमच्यासाठी केलेले कष्ट जाणवतील. त्या आईला फक्त एकच प्रश्न विचारा, आई आई दुष्काळाचा काळ असताना त्या दुष्काळाच्या काळामध्ये दोन दोन दिवस चूल पेटत नव्हती, पण त्या काळातही तू आम्हाला कसं वाढवलंस ग आई? नऊ महिने नऊ दिवस तुझ्या उदरातल्या खोलीमध्ये कसं वाढवलंस? अगं जन्माला देताना तुझा मृत्यू समोर उभा होता, तरी सुद्धा आई तुम्हाला जन्माला कसं घातलंस? ते असहाय्य दुःख सहन केलं त्या आईनं. आज कोणी स्वतःच्या ताटातली भाकर देत नाही, त्या आईनं प्राण द्यायलाही आपल्या पोरासाठी मागे पुढे पाहिलं नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंत महत्व जाणा. ज्या दिवशी जाईल त्या दिवशी किती मोठ्याने रडलात काय आणि किती मोठ्याने ओरडलात काय. डोंगरा आड गेलेला सूर्य पुन्हा उगवेल, पण माती आड गेलेली आई वडील पुन्हा दिसणार नाही याची जाणीव प्रत्येक माणसाला झाली पाहिजे. आज खऱ्या अर्थानं तुरे परिवारावरती फार मोठं दुःख आहे आणि मनात एकच भावना आहे, आई आई तू का गेलीस? कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वाढवेल तुझ्या या बाळाला. नऊ महिने नऊ दिवसांची वारी कशी तू केली, दुःख तुझला आले असतील पदराला बांधून नेली, सोडून गेलीस तुझ्या या लाडक्याना, कोण वाढवेल तुझ्या या बाळाला, कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वाढवेल तुझ्या या बाळाना. आज खरं तर मुलांच्या त्या मुलींच्या डोळ्यामध्ये तीन वर्ष झाली आईला जाऊन, पण तरी सुद्धा दुःख आहे महाराज. का आई? अगं तीन वर्ष झाले म्हणून काय झालं? तुझ्याबद्दल असणारं प्रेम आणि तुझ्याबद्दल असणारं आमच्या अंतःकरणात भावना अजूनही तशीच आहे ग. आज मी आल्यानंतर तुरे परिवाराचं कुटुंब मला सांगत होतं, त्यांची मुलं सांगत होती, ताई तीन काय, जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आईचं पुण्यस्मरण आम्ही करत राहू. हा आदर्श सर्व ग्रामस्थांनी घेतला पाहिजे. आई वडील मेल्यानंतर अंतसंस्काराला सुद्धा मुलं येत नाहीत. आज तीन वर्ष झाली ही आईची कुटुंब सेवा करते. आई कधीच आपल्यापासून दूर जाणार नाही. ज्या ज्या वेळी वाटेल ना तुम्हाला की माझी आई नाहीये.